बऱ्याचदा नवीन आई बाळाच्या फिडिंगच्या बाबतीमध्ये थोडीशी कन्फ्यूज असते, म्हणजे बाळ नक्की ओव्हर फिडिंग करतो आहे की बाळ हा अंडरफीड होतो आहे हे तिच्या लक्षात येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 5 अशी लक्षणं शेअर करणार आहे की ज्या लक्षणावरून तुम्ही समजू शकता की बाळ हा नक्की ओव्हरफीड होतो आहे की अंडरफीड होतो आहे. सगळ्यात आधी जाणून घेऊया ओव्हरफीडिंग झाल्यानंतर बाळ हा कोणकोणते साइन्स दाखवतो. पहिलं असतं ते म्हणजे बाळाचं वारंवार उलटी करणं. आता उलटी दोन प्रकारची असते, एक म्हणजे गुळणी म्हणजे थोडासा दह्यासारखा भाग बाहेर काढणं आणि दुसरी उलटी म्हणजे ज्या पद्धतीने दूध पिलेलं आहे, ज्या कन्सिस्टन्सीमध्ये दूध पिलेली आहे तर त्याच कन्सिस्टन्सीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दूध हे बाहेर काढणं. तर या दोन्ही प्रकारच्या ज्या उलट्या आहेत हे ओव्हरफिडिंगचं साईन आहे. आता गुळणी आधेमध्ये कधी बाळ हा करू शकतो, पण जर वारंवार गुळण्या करत असेल तर ते नक्कीच ओव्हरफिडिंगमुळे होत आहे. दुसरी गोष्ट असते ती म्हणजे बाळाच्या पट्टीच्या बाबतीमध्ये. बाळ जर नेहमी खूप जास्त वॉटरी किंवा खूप पाण्याची पातळ अशी पट्टी करत असेल तर ते सुद्धा ओव्हरफिडिंगमुळे होत आहे. तिसरी गोष्ट असते ते म्हणजे बाळाच्या पोटामध्ये होणारं ब्लॉटिंग. जर तुम्हाला असं जाणवत असेल की बाळाचं पोट हे खूप कडक लागतं आहे, पोटाला हात लावल्यानंतर बाळ रडतो आहे कारण किंवा बेंबीच्या भोवतीचा जो भाग आहे हा थोडासा फुगल्यासारखा वाटतो आहे, तर त्यावेळी सुद्धा बाळाने ओव्हरफिडिंग केलेलं असतं. चौथी गोष्ट असते ती म्हणजे बाळाचं परत परत उचकी लागणं. बाळाला जर वारंवार उचकी लागत असेल तर ते सुद्धा ओव्हरफिडिंगमुळेच होत आहे. आणि पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा बाळाला फिडिंग घेऊन सुद्धा बाळ हा परत परत क्रँकी होत असेल किंवा बाळ हा खूप जास्त इरिटेट होत असेल, बाळाला आडवं अजिबात झोपायचं नसेल, सतत उभं पकडायचं असेल किंवा बाळ हा अगदी अनकम्फर्टेबल आहे, बाळ हा फसी झालेला आहे असं जर तुम्हाला जाणवत असेल तर ते सुद्धा ओव्हरफिडिंगमुळे होत आहे. आता अंडरफीड झाल्यानंतर बाळ कोणकोणती लक्षणं दाखवतो? जर बाळ हा 24 तासामध्ये 6 ते 8 पेक्षा कमी वेळा सुसू करत असेल तर त्यावेळी नक्कीच बाळाला पुरेसं दूध मिळालेलं नाही. शिवाय जर बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नसेल, अगदी दररोज बाळाचं वजन चेक करण्याची गरज नाही, पण आठवड्यामध्ये बाळाचं जर 250 ते 300 ग्रामनी वजन वाढत नसेल तर ते सुद्धा बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये दूध न मिळाल्यामुळे होत आहे. या व्यतिरिक्त नॉर्मली बाळ जेव्हा व्यवस्थित फीड घेत असतो, त्याला जेवढं हवं आहे तेवढं दूध मिळतं, बाळाचं पोट भरतं, तर त्यावेळी बाळ हा फिडिंग नंतर रिलॅक्स वाटतो, हॅप्पी वाटतो आणि त्यानंतर शांत झोपी सुद्धा जातो. तुमचं बाळ फिडिंग घेतल्यानंतर सुद्धा इरिटेट झाल्यासारखं वाटत असेल किंवा बाळ हा हॅप्पी वाटत नसेल, बाळ हा व्यवस्थित झोप सुद्धा घेत नसेल तर ते सुद्धा बाळाला व्यवस्थित दूध न मिळण्याचं एक लक्षण आहे. याशिवाय प्रत्येक आईला हे जाणवतं की आपलं बाळ हे दूध पित असताना एक गिळण्याचा आवाज करतं. जर बाळ हा फिडिंग घेत असताना तो जो काही गल्पिंग साऊंड आहे हे जर तुम्हाला ऐकायला येत नसेल तर त्यावेळी अर्थातच बाळाने लॅच प्रॉपर केलं नाही किंवा दूध तुम्हाला येत नाही किंवा बाळ तो व्यवस्थित ओढत नाही, म्हणजेच बाळ हा व्यवस्थित दूध पित नाही, बाळाला व्यवस्थित दूध हे पुरत नाही याचं ते लक्षण आहे. याशिवाय जर बाळ हा रेग्युलरली पॉटी करत नसेल तर आता नॉर्मली ब्रेस्टफिडिंग घेणारं जे बाळ आहे हे बाळ 7 दिवसातून एकदा पॉटी करणं किंवा एका दिवसामध्ये 7 वेळा पॉटी करणं हे टोटली नॉर्मल असतं. जो काही तुमच्या बाळाचा पॅटर्न आहे तो कुठेतरी डिस्टर्ब होत असेल तर त्यावेळी ते सुद्धा एक लक्षण आहे की ज्या केसमध्ये तुम्ही म्हणू शकता की बाळाला व्यवस्थित दूध मिळालेलं नाही.